यांनी ठाकरे राऊतांवर आरोप केलेत. Ghatkopar पेट्रोल पंप होर्डिंग मधील किती कमाई मातोश्रीला आणि भांडुपला जाती असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. पेट्रोल पंप होर्डिंगची वार्षिक कमाई पन्नास कोटी होती असं देखील दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे मातोश्री आणि भांडुपचा हिस्सा किती असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारने बेकायदेशीररित्या येथे एक पेट्रोल पंप लॉर्ड्स मार्क या बोगस कंपनीला दिला आणि ते होर्डिंग लावण्यासाठी भावेश भिंडे इगो मीडियाला कॉन्ट्रॅक्ट दिला. पेट्रोल पंपाची वार्षिक कमाई पंचवीस कोटी, ॲडव्हर्टाइजमेंट होर्डिंगची वार्षिक कमाई पंचवीस कोटी रुपये. आमदार सुनिल राऊत या भावेश भिंडेला उद्धव ठाकरेकडे घेऊन गेले होते. संजय राऊत साहेब, या पन्नास कोटी वार्षिक उत्पन्नातून मातोश्रीला किती पैसे जातात आणि संजय राऊत साहेब सुनील राऊतकडे किती पैसे जातात याचा हिशोब देणार.
तर घाटकोपरमध्ये झालेल्या दुर्घटनेनंतर राजकीय नेत्यांकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. आता किरीट सोमय्या यांनी देखील उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर निशाणा साधलेला आहे. पेट्रोल पंपामधून पन्नास कोटींची कमाई होत होती आणि त्या कमाईचा नेमका किती हिस्सा मातोश्री आणि भांडुपला जात होता असा सवाल kirit sommaiya यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. तर याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनिल राऊत जोडले गेले. सुनीलजी, pudhari News तुमचं स्वागत आहे. किरीट सोमय्या यांनी असा आरोप केलेला आहे की घाटकोपरमधील पेट्रोल पंपाची जी कमाई होतील त्यातला काहीसा हिस्सा हा मातोश्रीवर आणि भांडूपमध्ये जात होता.
बरोबर आहे. त्यांनी किरीट सोमय्या म्हणाला ना, मग ते एकदम राईट असणार, कारण किरीट सोमय्या हा ईश्वराचा अंश आहे. त्याला सगळं कळत असतं, त्याला सगळं समजत असतं आणि त्यामुळे तो जे बोलतो हे सगळं खरं असतं असं त्याला वाटतं. पण जनतेला माहीत आहे की ह्या गोष्टी, किरीट सोमय्याच्या गोष्टी आता जनता कुठल्याही सिरियसली घेत नाही. कारण ह्याच किरीट सोमय्यांनी अजित पवारवरती सत्तर हजार कोटी घोटाळ्याचा आरोप केला, यशवंत जाधववरती केला, भावना गवळीवरती केला. काय झालं त्यांचं? किरीट सोमय्या फक्त आरोप करायचे आणि प्रसिद्धी मिळवायची एवढंच काम आहे. ते होर्डिंग अडीच वर्षामध्ये कोणी बांधलं त्याची इन्क्वायरी करा आणि याच्यामध्ये जे कोण आरोपी असतील, पण तुम्हाला मी सांगतो, जर पोलिसांनी व्यवस्थित जर ते केलं तर तुम्हाला त्या भावेश भेंडेचे पार्टनर कोण होते त्यांना कळेल.
हम्म. हम्म, हम्म.
भावेश भेंडेचे पार्टनर हे मुलुंडमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते होते, हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो. त्यामुळे किरीट सोमय्या काय आरोप करतो अशा गोष्टींकडे आम्ही दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे किरीटवरती तुम्ही जास्त हे करायची गरज नाही.
धन्यवाद सुनीलजी, तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.